नमस्कार मित्रांनो, मी आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. विधानसभा निवडणुकापूर्वी 20 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार मोठी खुशखबर, दिनांक 31 जुलै 2024. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, 20 लाख कर्मचाऱ्यांना विधानसभा निवडणुकीपूर्वी मिळणार मोठी खुशखबर, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात मोठे प्राप्त झालेले अपडेट आणि बातमी. पेन्शन संदर्भात सरकार घेणार मोठा निर्णय. विधानसभा निवडणुकीपूर्वीच कर्मचाऱ्यांना देणार मोठी खुशखबर, असे अपडेट प्राप्त झाले आहे. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. सुबोध कुमार समितीचा अहवाल सादर. या संदर्भामध्ये जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात नेमलेल्या सुबोध कुमार समितीने आपला अहवाल सरकारला सादर केला आहे. मात्र जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना यात काय फरक आहे आणि सुबोध कुमार समितीच्या अहवालानुसार जुनी पेन्शन समिती साठी किती कोटी रुपये लागणार आहेत त्यावरचा हा एक विशेष रिपोर्ट जाणून घ्या सविस्तर. विधानसभेपूर्वी नोकरदारांना खुशखबर, जुन्या पेन्शनसाठी 3,500 कोटी. सुबोध कुमार समितीचा अहवाल सादर. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने जुन्या पेन्शन योजनेसाठी जोरात हालचाल सुरू केल्या आहे. सरकारने नेमलेल्या सुबोध कुमार समितीने नव्या आणि जुन्या योजनेसाठी मध्यम मार्ग काढीत समितीने राज्य सरकारकडे आपला अहवाल सादर केला. त्यानुसार सुबोध कुमार समितीचा जो मधला मार्ग काढला आहे त्या मध्यम मार्ग पेन्शन योजनेसाठी 3,500 कोटी रुपये बाजूला काढावे लागणार असल्याची शासकीय सूत्रांनी माहिती दिली आहे. मात्र या दोन्ही योजनेमध्ये काय फरक आहे, चला तर पाहूया या दोन्ही योजनेतील महत्त्वपूर्ण फरक. जुनी पेन्शन योजना व नवीन पेन्शन योजनेमधला फरक जाणून घेऊया. एक, जुन्या पेन्शन योजनेत 50% पेन्शनची हमी, तर नव्या पेन्शन योजनेत पक्की हमी नाही. दोन, जुन्या पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांच्या पत्नी आणि पतीला पेन्शन, तर नवीन पेन्शन योजनेत तफावत.
3, जुन्या पेन्शन योजनेत महागाई भत्त्याची तरतूद तर नव्या पेन्शन योजनेत महागाई भत्त्याची तरतूद नाही. 4, जुनी पेन्शन योजना सरकारी तिजोरीवर आधारित आहे तर नवीन पेन्शन योजना ही बाजारावर आधारित आहे आणि त्यातच राज्याने राज्याचा अर्थसंकल्पातील माहितीनुसार राज्यावर आता 7.5 कोटीचे कर्ज असल्याचे माहिती समोर आलेली आहे. त्यात 20,000 कोटीची महसूल तूट आलेली आहे. त्यानंतर विविध योजनेसाठी सरकारने तब्बल 90,000 कोटीच्या पुरवण्या मागण्या मांडल्या आहेत. त्यामुळे राज्यात उत्पन्नाचा ओघ कमी आणि खर्च जास्त अशी स्थिती सध्या निर्माण झाली आहे. त्यातच सरकारने योजनेच्या जाहिरातीसाठी 270 कोटीची तरतूद केली आहे. हे कमी की काय? आता सरकार सुबोध कुमार समितीच्या अहवालानुसार जुन्या पेन्शनची योजना लागू करण्याच्या तयारीत असल्याचे कळते. त्यासाठी दरवर्षी सरकारला च्या तिजोरीवर 1 ते 1.25 कोटी रुपयांचा भर पडणार आहे. त्यामुळे सरकार हे पैसे कोठून आणणार आहे असाही प्रश्न उपस्थित केला जातो आहे. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या 7 ऑगस्टच्या सुनावणीमध्ये सरकारला लेखी स्वरूपात अहवाल सादर करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिला आहे. त्यामुळे नेमकी योजना केव्हा आणि कधी सुरू होते, केव्हा लागू होते हे सांगणे सध्या तरी कोणालाही सांगता येणार नाही. वेळेनुसार योग्य होणाऱ्या निर्णयानुसार जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भात होणाऱ्या निर्णयाकडे सर्व कर्मचाऱ्यांचे आता लक्ष वेधले आहे आणि म्हणूनच Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you very much.